नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 5 जुलै 2025 रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती बार्शी या ठिकाणी अवकालेली 95 क्विंटल, जास्तीत दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती सिल्लोड या ठिकाणी अवकालेले 7 क्विंटल, जास्तीचा दर आणि सर्वसाधारण दर 4150 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती श्रीरामपूर या ठिकाणी अवकालेली 4 क्विंटल, जास्तीचा दर आहे 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 4150 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसं पुढील बाजार समिती लोहा या ठिकाणी अवकालेली 3 क्विंटल, जास्तीत दर 4325 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4311 रुपये क्विंटल जात आहे लोकल.